नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनानं 1947चा जो तुकडेबंदी अधिनियम आहे त्याच्यामध्ये जे काही बदल केलेले आहेत त्याच्याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. आपण यापूर्वीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की ग्रामीण भागामध्ये प्रामुख्याने जी अडचण असते ती शेतामध्ये जाणाऱ्या रस्त्या संबंधीची अडचण असते. शेतामध्ये जायला रस्ता उपलब्ध नसतो. बऱ्याच वेळा लोकांची इच्छा असते की जमीन खरेदी करावी आणि नवीन रस्ता तयार करावा. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी शासनाच्या ज्या वेगवेगळ्या घरकुलच्या योजना आहेत त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल, मोदी आवास योजना असेल, अहिल्याबाई होळकर घरकुल योजना असेल, शबरी रमाई ह्यासारख्या घरकुल योजना असतील किंवा प्रधानमंत्री आवास योजना असेल, अशा सगळ्या घरकुल योजनांमध्ये बरेचसे लाभार्थी असे असतात की त्यांना ते घरकुल पाहिजे असतं पण स्वतःची जमीन त्यांच्याकडे नसते. हे सगळे व्यवहार करण्यासाठी 1 गुंठे, 2 गुंठे, 5 गुंठे अशा जमिनीची आवश्यकता असते. परंतु महाराष्ट्रामध्ये जो तुकडेबंदी अधिनियम लागू आहे त्यामुळं असे छोटे व्यवहार यापूर्वी होत नव्हते. परंतु आता शासनानं 15 मार्च 2024 या दिवशी जी अधिसूचना प्रसिद्ध केली आहे त्याच्यामध्ये घरकुलासाठी असेल, विहीर घेण्यासाठी असेल, रस्ता बनवण्यासाठी असेल, अशा छोट्या प्रमाणावरच्या जमिनीचे व्यवहार देखील करणं शक्य होणार आहे. आता शासनाने नेमके काय बदल केले आहेत ते आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. 15 मार्च 2024 या दिवशी शासनानं जी अधिसूचना प्रसिद्ध केलेली आहे ती आता मी स्क्रीनवरती आपल्याला दाखवतोय. याच्यामध्ये कलम 31 जे आहे मूळ कायदा 1947चा, आता हा तुकडेबंदी जो कायदा आहे त्याचं नाव खूप लांबलचक आहे. त्याचं खरं नाव जे आहे ते महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करणे व जमिनीचे एकत्रीकरण करणे अधिनियम 1947 असं हे नाव लांबलचक नाव आहे. परंतु आपण सर्वांना समजण्यासाठी त्याला आपण तुकडेबंदी अधिनियम 1947 असं त्याचं नाव घेतो. हे चार कारणांसाठी आपल्याला परवानगी देता येते. पहिलं कारण म्हणजे शेतामध्ये जाण्यासाठी जे रस्ते आवश्यक असतील त्या रस्त्यांसाठी जर खरेदी करायची असेल तुम्हाला तर जिल्हाधिकारी अशा खरेदीसाठी परवानगी देऊ शकतात. दुसरं कारण म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला स्वतःच्या जमिनीमध्ये पाण्याची व्यवस्था करण्यासाठी विहीर घ्यायची असेल तर त्यासाठी देखील तुम्हाला छोट्या प्रमाणावरच्या जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करता येतील. आणि तिसरं कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर घरकुल बांधायचं आहे, त्याला केंद्र शासनाची किंवा राज्य शासनाची एखाद्या घरकुल योजनेमधून घरकुल मंजूर झालेला आहे तर अशा वेळेस प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जर क्षेत्र असेल तर त्याला परवानगी मिळेल. आता हे प्रमाणभूत क्षेत्र म्हणजे काय, तर आपला हा जो 1947चा कायदा आहे त्याच्यामध्ये प्रमाणभूत क्षेत्र ठरवलेलं असतं. म्हणजे जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे आणि बागायत जमिनीसाठी 10 गुंठे. हे प्रमाणभूत क्षेत्र महाराष्ट्र शासनानं 8 ऑगस्ट 2023च्या अधिसूचनेनुसार निश्चित केलेलं आहे. म्हणजे काय, प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राचा जो काही जमिनीचा तुकडा असेल त्याची खरेदी विक्री होणार नाही. आता हे प्रमाणभूत क्षेत्र किती आहे? तर 8 ऑगस्ट 2023 ला शासनाने एक अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्याच्यामध्ये सर्व जिल्ह्यांसाठी जिरायत क्षेत्रासाठी 20 गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी 10 गुंठे यापेक्षा कमी क्षेत्राचं खरेदी विक्री करता येत नाही. आता ही जी 8 ऑगस्टची अधिसूचना आहे ती देखील मी डिस्क्रिप्शन मध्ये शेअर केलेली आहे, ती देखील आपण बघू शकता. ही जी नवीन अधिसूचना काढलेली आहे या अधिसूचनेमुळे हे जे काही छोट्या प्रमाणावरती ज्या कामांसाठी छोट्या प्रमाणावरती जमीन लागते अशा कामांसाठी देखील आपल्याला आता चालना देता येणार आहे. आता आपण पुढच्या भागाकडे जाऊया. ज्या शेतकऱ्यांना ह्या कारणांसाठी जमीन खरेदी किंवा विक्री करायची आहे त्यांनी काय केलं पाहिजे? ही जी अधिसूचना आहे ह्या अधिसूचनामध्येच नमुना क्रमांक 12 जो आपल्याला आता स्क्रीनवरती दिसतोय, ह्या नमुना क्रमांक 12 वरती अर्जाचं स्वरूप दिलेलं आहे. या अर्जामध्ये काय काय असणार आहे, या अर्जामध्ये जी माहिती आहे ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. नमुना क्रमांक 12 मध्ये विहीर किंवा शेत रस्त्यासाठी किंवा ग्रामीण घरकुल योजनेसाठी पहिल्या ओळीमध्ये दिलेला आहे जमीन हस्तांतरणाचा अर्ज, याचा नमुना दिलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना हा अर्ज करायचा आहे. त्याच्यामध्ये पूर्ण नाव, तुमचं राहण्याचं ठिकाण, तालुका, जिल्हा हे या ठिकाणी नमूद करायचं आहे. दुसऱ्या मुद्द्यामधला आपला जो काही जमिनीचा तपशील आहे तो आपल्याला तपशील द्यायचा आहे. जमीन विकणाऱ्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता, जमीन खरेदी करणाऱ्या व्यक्तीचं नाव आणि पत्ता, जमिनीचं वर्णन, त्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव, गट नंबर. आता जमीन कोणत्या कारणासाठी घ्यायची आहे, विहिरीसाठी घ्यायची असेल तर विहिरीचा प्रस्तावित तुम्हाला व्यास फुटामध्ये द्यायचा आहे. तुम्हाला रस्त्यासाठी जर जमीन घ्यायची असेल तर त्या रस्त्याची प्रस्तावित रस्त्याची लांबी, रुंदी, क्षेत्रफळ हे चौरस मीटरमध्ये तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर घरकुल योजनेसाठी द्यायचं असेल तर घरकुल योजनेचा तपशील तुम्हाला द्यावा लागेल. त्यानंतर याच्यासोबत काय काय कागदपत्र जोडायचे आहेत हे कागदपत्र आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. भूजल सर्वेक्षण व विकास विभागाचं NOC जोडायचे विहिरी करता. त्यानंतर जे विक्री करणारे आहेत, खरेदी करणार आहेत किंवा रस्त्याच्या बाबतीमध्ये जे कॉमन सहहिस्सेधारक आहेत त्यांचं संमतीपत्र जोडावं लागेल. जर वर्ग 2 ची जमीन असेल तर सक्षम प्राधिकाऱ्याची परवानगी आहे खरेदी विक्रीसाठी, याचं एक तुम्हाला परवानगीचं पत्र जोडावं लागेल. आणि मग शेवटी तुम्हाला अर्जदाराची सही देऊन हा अर्ज जिल्हाधिकाऱ्यांना सबमिट करायचा आहे. आता ह्या तिन्ही प्रकारच्या अर्जांसाठी कोणती कोणती कागदपत्र लागणार आहेत, त्यासाठी किती जमीन तुम्हाला मिळू शकते आणि ही जमीन मिळाल्यानंतर किती मुदतीमध्ये ते काम करणं आवश्यक आहे, ही सगळी माहिती आपण एका चार्टद्वारे बघणार आहोत. हा चार्ट तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. सर्वात पहिल्यांदा आपण विहिरीसाठी अर्ज कसा करायचा आणि त्याच्यासाठी कोणकोणत्या अटी शर्ती आहेत याच्याबाबत माहिती घेणार आहोत. आता विहिरीसाठी जर अर्ज करायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला नमुना नंबर 12 मध्ये जो अर्ज आता आपण पाहिला तो पूर्ण भरून तुमचा स्वतःच्या स्वाक्षरीनिशी जिल्हाधिकाऱ्यांकडे द्यावा लागेल. त्याच्यामध्ये खरेदी आणि विक्रीचा तपशील द्यावा लागेल, खरेदीदाराचं नाव, विक्री करणाऱ्याचं नाव, त्यांचं नाव आणि पत्ता याचा तपशील द्यावा लागेल. त्यानंतर जो व्यक्ती खरेदी करणार आहे त्या व्यक्तीच्या नावावरती काही किमान जमीन असणं आवश्यक आहे. ते ती किती असणं आवश्यक आहे? 20 गुंठे जिरायत जमीन आणि 10 गुंठे बागायत जमीन. ज्या व्यक्तीच्या नावावरती ही जमीन आहे अशाच व्यक्तीला ही विहिरीची मागणी करता येईल. कारण काय आहे की तुमच्याकडे जर जमीन नसेल तुम्ही विहीर घेऊन करणार काय?
त्यामुळं ज्याच्याकडे किमान प्रमाणभूत क्षेत्रा एवढी जमीन आहे असाच व्यक्ती याच्यासाठी अप्लाय करू शकतो. आता हा सगळा अर्ज केल्यानंतर तुम्हाला जिल्हाधिकारी मॅक्झिमम 5 गुंठे इतकी जमीन तुम्हाला विहिरीसाठी अलॉट करू शकतात. त्याच्यावरती त्यांना जमीन मंजूर करण्याचे अधिकार नाहीत. जमिनीचा ज्यावेळेस तुम्ही अर्ज कराल त्यावेळेस ज्या ठिकाणी विहीर तुम्हाला घ्यायची आहे त्या जमिनीचे अक्षांश आणि रेखांश हे देखील तुम्हाला अर्जासोबत जोडून द्यावे लागतील. आणि इतर काही अटी ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिली जी अट आहे ती म्हणजे ज्या भागामध्ये तुम्हाला ही विहीर खोदायची आहे त्या भागातलं जे भूजल सर्वेक्षण आणि विकास ह्या विभागाचं तुम्हाला पाणी उपलब्ध असल्याबाबतचं ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे NOC तुम्हाला द्यावी लागेल. विहिरीबाबतची माहिती बघितल्यानंतर आपण जो दुसरा भाग आहे तो म्हणजे शेतरस्ता. शेतरस्त्याला कशा प्रकारे अर्ज केला पाहिजे आणि त्याच्यासाठीच्या अटी शर्ती काय आहेत हे आपण पाहणार आहोत. ज्यावेळी एखादा शेतकरी शेतरस्ता मिळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करेल त्यावेळेस त्यांनी नमुना क्रमांक मधील 12 हा जो अर्ज आहे हा पूर्ण भरून द्यायचा आहे. खरेदीदार विक्रीदार यांचा जो विहिरीसाठीचा तपशील आहे त्याप्रमाणे याच्यात देखील तो भरून द्यायचा आहे. त्यानंतर आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांची जी आवश्यक जमीन आहे ती देखील तुम्हाला आजूबाजूच्या शेतकऱ्यांना प्रमाणभूत क्षेत्र इतकी जमीन असणं त्यांच्याकडे आवश्यक आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांकडे ज्यावेळेस अर्ज जाईल त्यावेळेस ते किती जमीन अलॉट करतील, तर याच्यामध्ये कायद्यामध्ये कुठलीही मर्यादा त्यांना दिलेली नाही. कारण रस्त्यामध्ये किती क्षेत्र लागणार आहे हे आपल्याला स्थानिक परिस्थितीनुसार वेगवेगळं क्षेत्र असू शकतं. कधी कधी ते 2 गुंठे असू शकतं, कधी कधी 8 गुंठे असू शकतं, कधी कधी 10 गुंठे असू शकतं. त्यामुळं रस्त्याच्या बाबतीमध्ये कुठलीही मर्यादा शासनानं घालून दिलेली नाहीये. पुढं ज्या जमिनीतून जो रस्ता जाणार आहे त्या रस्त्याचे रेखांश आणि अक्षांश तुम्हाला अर्जासोबत द्यायचे आहेत. याच्याशिवाय हा जो नवीन रस्ता तयार होणार आहे तो आत्ता अस्तित्वात असलेल्या ज्या रस्त्याला मिळतो त्या रस्त्याचा देखील तुम्हाला तपशील ह्या अर्जामध्ये द्यायचा आहे. असा सगळा अर्ज केल्यानंतर जिल्हाधिकारी तहसीलदारांकडून ह्या रस्त्याच्या बाबतीचा अहवाल मागवतील आणि तो अहवाल प्राप्त झाल्यानंतर मग ते ह्या रस्त्यासाठी जमीन देण्याबाबत खरेदी विक्रीसाठी परवानगी देतील. विहीर आणि रस्ता याच्या बाबतची माहिती पाहिल्यानंतर आपण घरकुलच्या माहितीकडे जाऊया. एखाद्या व्यक्तीला केंद्र शासन किंवा राज्य शासनाच्या घरकुल योजनेमधून जर घरकुल प्राप्त झाला असेल, तो त्याचा लाभार्थी असेल, पण ते घरकुल बांधण्यासाठी त्याच्याकडे स्वतःची जमीन नसेल, तर ह्या योजनेमार्फत, ह्या अधिसूचनेमार्फत आता अशी व्यक्ती थोड्या प्रमाणावरती जमीन खरेदी करू शकते. जर घरकुलासाठी तुम्हाला जमीन पाहिजे असेल तर त्याला काय काय अटी आहेत, काय काय अटी शर्ती आहेत, कोणता अर्ज त्याने भरून दिला पाहिजे, हे आपण आता डिटेल्समध्ये चार्टद्वारे पाहूया. घरकुलासाठी देखील तुम्हाला नमुना क्रमांक 12चा अर्ज भरून द्यावा लागेल. त्यानंतर खरेदी विक्री दराचा जो तपशील आहे तो देखील विहीर आणि शेतरस्ता यांच्याप्रमाणेच भरून द्यावा लागेल. त्यानंतर खरेदीसाठी किमान आवश्यक जमीन याची कुठलीही अट शासनानं या घरकुलच्या बाबतीमध्ये घातलेली नाही. विहिरीसाठी ती 20 आणि 10 गुंठे आहे. क्षेत्ररस्त्यासाठी देखील ती प्रमाणभूत क्षेत्र इतकी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी तुम्हाला किती जमिनीसाठी तुम्हाला परवानगी देऊ शकतात, तर जास्तीत जास्त 1 गुंठा इतकी कमाल मर्यादा घरकुलासाठी दिलेली आहे. त्यानंतर जी जमीन खरेदी करायची आहे त्याचे अक्षांश रेखांश तुम्हाला अर्जासोबत देणं बंधनकारक आहे. आणि ही जी जमीन आहे ही जमीन देण्यापूर्वी जिल्हाधिकारी ग्रामविकास विभागाचा एक अहवाल मागवतील, ज्याच्यामध्ये संबंधित लाभार्थी ज्या घरकुल योजनेसाठी पात्र आहे त्याबाबतची खात्री त्या बीडीओंनी केलेली असेल. हे सगळं झाल्यानंतर मग जिल्हाधिकारी तुम्हाला जास्तीत जास्त 1 गुंठ्यापर्यंत जमीन हस्तांतरण करण्याची परवानगी देऊ शकतात. याच्यासाठी दुसरी एक अट शासनाने घातलेली आहे की जी जमीन तुम्ही घेणार आहात त्या जमिनीला रस्त्याची सोय असली पाहिजे, त्याला पोच रस्ता असला पाहिजे. जर तो पोच रस्ता नसेल तर जिल्हाधिकारी रस्त्यासाठी वेगळी जमीन आणि घरकुलासाठी वेगळी जमीन अशा पद्धतीचे आदेश काही देऊ शकणार नाही. ज्या ठिकाणी पोच रस्ता उपलब्ध आहे त्याच ठिकाणी ही घरकुलाची जमीन जिल्हाधिकाऱ्यांना देता येणं शक्य आहे. आता ह्या तिन्ही प्रकारच्या जे काही हस्तांतरण आहेत त्यामध्ये जिल्हाधिकारी कशा पद्धतीने परवानगी देऊ शकतात ह्याविषयी आपण माहिती पाहिली. जिल्हाधिकाऱ्यांनी एकदा परवानगीचे आदेश दिले की तो जो अर्ज आहे तो अर्ज संबंधित सब रजिस्ट्रारकडे जाऊन खरेदी खतासोबत तुम्हाला जोडावा लागेल आणि मग त्याच्यानंतर ते खरेदी आणि विक्रीचा जे काही दस्त आहे त्याची नोंद पुन्हा सातबारावरती घेतली जाईल. आता ह्या सगळ्या ज्या नोंदी आहेत ह्या सातबारामध्ये इतर हक्क ह्या कॉलममध्ये घेण्यात येतील. आता इतर हक्क कॉलम हा जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही जो आपला पहिला व्हिडिओ आहे की सातबारा कसा वाचावा हा तुम्ही जाऊन एकदा बघा, त्याच्यामध्ये इतर हक्क कॉलम काय आहे हे तुम्हाला समजून येईल. तर इतर हक्क कॉलममध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या नोंदी घेतल्या जातील. विहिरीसाठी खरेदी खताची नोंद सातबारावरती झाल्यानंतर इतर हक्क या कॉलममध्ये विहीर वापराकरता मर्यादित असा शेरा त्या ठिकाणी लिहिला जाईल. ज्यावेळेस तुम्ही शेतरस्त्यासाठी जमीन खरेदी विक्री कराल त्यावेळेस तो सगळा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर इतर हक्क कॉलममध्ये नजीकच्या सहहिस्सेदारांना येण्या जाण्यासाठी खुला रस्ता अशा प्रकारची नोंद सातबारावरती घेण्यात येईल. जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी प्राप्त झाल्यानंतर एका वर्षाच्या आतमध्ये संबंधित व्यक्तीला हे काम पूर्ण करावं लागेल आणि जर एक वर्षाच्या आत ते काम पूर्ण झालं नाही तर संबंधित व्यक्ती विनंती अर्ज करू शकतो आणि मॅक्झिमम त्याला 2 वर्ष म्हणजे पहिले 1 वर्ष आणि नंतरचे वाढीव 2 वर्ष अशी 3 वर्षापर्यंत मुदतवाढ दिली जाऊ शकते. जर ह्या 3 वर्षात संबंधित व्यक्तीला हे काम पूर्ण करता आलं नाही, म्हणजे विहीर खोदता आली नाही, त्यांना रस्ते बांधता आले नाहीत किंवा घरकुल बांधता आले नाहीत, तर ही परवानगी आपोआप रद्द होईल असं या अधिनियमामध्ये म्हटलेलं आहे. आता समजा एखाद्या व्यक्तीनं क्षेत्र घेतलं, विहीर खोदली आणि काही वर्षांनी त्याला ह्या क्षेत्राची विक्री करायची आहे, तर त्याला ती विक्री करता येईल.
पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीनं ही विक्री करता येईल, परंतु ज्या कारणासाठी त्याला ही जमीन मिळालेली आहे त्याच कारणासाठी ही जमीन पुढे वापरणं बंधनकारक राहणार आहे. म्हणजे तुम्ही जर रस्ता खरेदीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन रस्ता बांधला असेल तर ही जी जमीन आहे ही नवीन जो खरेदी घेणार आहे त्याने देखील रस्त्यासाठीच बांधली पाहिजे. नवीन जो खरेदी घेणार आहे त्याने विहीर असेल तर विहिरीसाठीच ती जमीन उपयोगात आणली पाहिजे, अशी त्याच्यामध्ये एक अट टाकण्यात आलेली आहे. आता हे तीन बदल बघितल्यानंतर चौथा एक बदल महत्वाचा केलेला आहे शासनानं, तो म्हणजे ज्या ज्या ठिकाणी भूसंपादन केलं जातं, आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारांसाठी वेगवेगळ्या कारणांसाठी भूसंपादन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी हायवे बांधायचे असतात त्या ठिकाणी भूसंपादन केलं जातं, रेल्वेचे नवीन ट्रॅक बांधायचे असतात तिथं भूसंपादन केलं जातं, पाझर तलाव बांधायचे असतात, वेगवेगळी छोटी मोठी धरणं बांधायची असतात, अशा ठिकाणी भूसंपादनाची प्रक्रिया केली जाते. आता बऱ्याच वेळेला काय होतं की एखाद्या शेतकऱ्याची बरीचशी जमीन ही भूसंपादित केली जाते आणि त्याचा कुठेतरी एक छोटासा तुकडा शिल्लक राहतो. हा तुकडा त्याला काही विकता येत नाही तुकडेबंदीच्या कायद्यामुळे, कारण हे जे क्षेत्र राहिलं असतं हे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असतं. आता हे प्रमाणभूत क्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे आणि बागायत जमिनीसाठी 10 गुंठे आहे. असं समजा की एखाद्या शेतकऱ्याकडे 30 गुंठे बागायत जमीन होती आणि ह्या 30 गुंठ्यामधलं 26 गुंठ्याचं त्याचं भूसंपादन झालं, उरले फक्त 4 गुंठे. आता हे 4 गुंठे जे आहेत हे बागायती जमिनीप्रमाणे 10 गुंठ्यापेक्षा कमी होतात, त्यामुळे त्याला ते 4 गुंठ्याचा तुकडा पडल्यामुळे ते क्षेत्र त्याला विक्री करता येत नव्हतं. आता ही जी अधिसूचना आलेली आहे त्याप्रमाणे भूसंपादनानंतर जी शिल्लक राहिलेली जमीन आहे ती देखील संबंधित शेतकऱ्याला विकता येणं शक्य झालेलं आहे. त्यामुळं ज्या भागामध्ये भूसंपादन होतं तिथल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचा प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे. तर मला असं वाटतं की आज शासनानं जे ह्या तुकडेबंदी कायद्यामध्ये जे नवीन बदल केलेले आहेत त्याची इत्यंभूत माहिती आपल्याला समजली असेल. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, बाकीच्या लोकांना ह्या बदलाविषयी ज्ञान मिळण्यास मदत होईल. बरेचसे शेतकरी रस्ते नाहीत म्हणून खूप अडचणीत असतात. माझा मागचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा कमेंट्स ह्या रस्त्याबाबत आलेल्या आहेत. तर जिथं जिथं रस्त्याची अडचण आहे तिथं तिथं हा जो बदल आहे हा अगदी राजमार्ग ठरणार आहे असं मला वाटतं. जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि तुमचे नातेवाईक असतील, इतर शेतकरी बांधव असतील यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की आपल्याला याची माहिती तात्काळ मिळेल आणि आपण असे व्हिडिओ बघू शकाल. धन्यवाद.